सोलापूरचे नामवंत न्यूरोसर्जन dr shirish valsangkar यांच्या आत्महत्येनं संपूर्ण वैद्यकीय क्षेत्र हादरून गेले असतानाच आता या प्रकरणाला नवे आणि संशयास्पद वळण मिळालंय. शुक्रवारी रात्री 8:30च्या सुमारास डॉक्टर वळसंगकर यांनी आपल्या घरातील वॉशरूममध्ये स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून जीवन संपवलं. मात्र प्राथमिक तपासानुसार त्यांनी पहिली गोळी झाडली ती चुकली आणि नंतर दुसऱ्या गोळीनं स्वतःचा अंत केला. ही बाब प्रकरणाला गंभीर वळण देणारी ठरू शकते. सध्या सोलापुरात पोलीस विभाग या प्रकरणाचा सखोल तपास करत आहे. विशेष म्हणजे घटनास्थळी कोणतीही सुसाईड नोट सापडलेली नाही. मृतदेहाचं पोस्टमॉर्टम पूर्ण झालं असून पार्थिव कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आलंय. पोलिसांनी आता चौकशीचा फोकस कुटुंबातील सदस्यांकडे वळवलाय. 4 दिवसानंतर त्यांची अधिकृत चौकशी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. डॉक्टर वळसंगकर यांनी आपल्या अखेरचा क्षण आपल्या हॉस्पिटलमध्ये व्यतीत केले. त्यांच्यावर उपचारासाठी 2 कार्डिओलॉजिस्ट, न्यूरोलॉजिस्ट, न्यूरोसर्जन, भूलतज्ञ यांच्यासह सुमारे 10 डॉक्टरांचे पथक कार्यरत होतं. मात्र 1 तास प्रयत्न करूनही शरीरानं प्रतिसाद न दिल्यामुळे त्यांना मृत घोषित करण्यात आलं. त्यांच्या आत्महत्येमागे कौटुंबिक वाद असल्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र तपास पूर्ण होईपर्यंत निश्चित कारण स्पष्ट होणार नाही. त्यांच्या निधनामुळे सोलापूरसह राज्यभरात वैद्यकीय क्षेत्रात शोककळा पसरली आहे. दरम्यान सोलापूर पोलिसांनी डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येच्या प्रत्येक बाजूने तपास सुरू केलाय. कौटुंबिक वादाचा धागा, 2 वेळा झालेला गोळीबार, सुसाईड नोटचा अभाव हे सगळं प्रकरण अधिक गुंतागुंतीचं बनवत आहे. येत्या दिवसात कुटुंबियांची चौकशी आणि तांत्रिक पुराव्याद्वारे प्रकरणाचा खरा मागोवा लागेल अशी अपेक्षा आहे.